केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड येथील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेले वाहिनीचे काम घाईगडबडीत व निकृष्ट होत असल्याची तक्रार जालना जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. अंबड तालुक्यातील शहागड गावातील जलजीवन योजनेचे काम कित्येक महिन्यांपासून रेंगाळले होते. त्याचं 1 कोटीच्या घरात निधी आलेलं जलजीवन मिशन अंतर्गत या कामाला झाली होती आणि हे काम शेवटच्या टप्प्यात आले आहे. जालना जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, कोट्यावधीच्या निधीची उधळण करूनही आजतागायत 15,000 लोकसंख्या असलेले शहागडकर तहानलेच आहेत. असे असताना शहागडमध्ये थंडी व रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन नियमांना बगल देत अत्यंत निकृष्ट दर्जाचे जलवाहिनी टाकण्यात येत आहे. तसेच नगरपरिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकींचा फायदा घेऊन निकृष्ट जलवाहिनी टाकून माती टाकण्यात येत आहे. अंदाजपत्रकनुसार काम होत नसून कमकुवत व निकृष्ट दर्जाचे काम होत आहे, जेणेकरून भविष्यात शहागडकरांना पुन्हा पाण्यासाठी वणवण भटकावे लागेल. निकृष्ट दर्जाचे जलवाहिनीचे काम थांबवून सखोल चौकशी करून गुत्तेदार व पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी ॲडव्होकेट गणेश शिंदे यांनी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे. शहागड गावातील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाच्या तक्रारीबाबत विचारले असता त्या योजनेचे टेंडर झालेले आहे. 1 कोटीपेक्षा अधिक निधी असलेल्या या योजनेचे दस्तावेज मी येण्यापूर्वी झालेले आहे, त्याबद्दल मला अधिक माहिती नसल्याचे ग्रामविकास अधिकारी VM Rathod यांनी चौफेर महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलंय. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह मोईन तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.